मी कृष्णाली. आज आपण 5चा table बघणार आहे, तर चला बघूया. तर बघा, 5 1 जा 5. काय बघितलं आपण? 5 1 जा 5. नंतर काय येणार? ते येणार 5 2 जा 10. काय बघितलं आपण? 5 2 जा 10. नंतर काय येणार? ते येणार 5 3 जा 15. काय बघितलं आपण? 5 3 जा 15. नंतर काय येणार? ते येणार 5 4 जा 20. काय बघितलं आपण? 5 4 जा 20. नंतर काय येणार? ते येणार 5 5 जा 25. काय बघितलं आपण? 5 5 जा 25. नंतर काय येणार? ते येणार 5 6 जा 30. काय बघितलं आपण? 5 6 जा 30. नंतर काय येणार? त्यांना 5 7 जा 35. काय बघितलं आपण? 5 7 जा 35. नंतर काय येणार? त्यांना 5 8 जा 40. काय बघितलं आपण? 5 8 जा 40. नंतर काय येणार? त्यांना 5 9 जा 45. काय बघितलं आपण? 5 9 जा 45. नंतर काय येणार? त्यांना 5 10 जा 15. काय बघितलं आपण? 5 10 जा 15. अशाच प्रकारे आपण 5चा table बघितलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.